संजय राऊतांना सप्रेम भेट म्हणून मी हे टॉयलेट क्लीनर पाठवते, कारण संजय राऊतांचं तोंड घाण आहे ही कबुली त्यांनीच दिली आहे. तर राऊत रोज सकाळी टूथब्रशनी दात न घासता आता जरा टॉयलेट क्लीनरनी तुमचं तोंड साफ करत जा, म्हणजे तुमच्या जिभेवरचे रोग जंतू तरी मरतील. अहो, संजय राऊतांनी तोंड उघडलं म्हणजे शिव्या, शाप, अश्लील भाषा. ते माईकवर थुंकतात, माईकवरती भुंकतात, लोकांची आई माई एक करतात, त्या सपना पाटकरला शिवीगाळ करतात आणि आता तर ताई माई अक्का या महिलांच्या पवित्र संबोधनावर सुद्धा त्यांनी टीका केली आहे. या Maharashtra तल्या महिला राऊत तुम्हाला माफ करणार नाहीत, त्या तुम्हाला जोड्यानी हाणल्याशिवाय राहणार नाहीत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जोपासलेल्या शिवसेनेवरती इतक्या खालच्या भाषेत टीका करताना राऊत तुमची जीभ झडली का नाही? आणि त्यामुळे राऊत तुम्हाला हेच सांगायचंय की संजय राऊत को लगा है गाली गलौज का रोग और हमको क्या बुरा कहेंगे ये हार्पिक से धुले हुए लोग.
Chavan Hero Vida V1 electric scooter आता 94,700 रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर 39,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट. 2.99% व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या battery, 165 kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त 18 पैसे पर किलोमीटर. पत्ता: चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क 8805986570.